नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता जरा पावसाळा आहे, सर्व वाहन मालकांनी वाहनं चालवताना दक्षता बाळगा. वाहनं पावसाच्या टायमात स्लिप होतात. आपणाला काचेवरती जर पाऊस पडत असेल तर आपणाला काचेवरून पुढं दिसत नाही, तर त्याच्यासाठी वायपर लावा, स्पीड मर्यादित ठेवा आणि घाटातून जी खाली चढाणावरून खाली वाहनं उतरत आहेत आणि चढाणावरून चढणारी जी वाहनं आहेत त्यांना साईड द्या. वेळोवेळी वळणाच्या ठिकाणी, घाटाच्या ठिकाणी वाहनाचा आवाज द्या, हॉर्नचा आवाज द्या किंवा चढणाऱ्या वाहनाने लाईट लावून हे करा. बोधग्यात वाहनं कुठंही थांबवू नका की जेणेकरून अपघाताचं प्रमाण कमी झालं पाहिजे आणि आपली सुरक्षितता आपण बाळगली पाहिजे. वाहन हे मानवनिर्मित केलेलं आहे आणि मानव चुकीमुळे अपघात आपणाला कमी घडवायचे आहेत. व्यसन करून वाहन चालवू नका. टू व्हीलर बाईक चालकाने आपणाला हेल्मेटचा वापर करा की जेणेकरून पावसाळ्यातसुद्धा स्लिप होतं. स्लिप झालं तर आपल्या डोक्याला मार लागू नये, आपला बचाव व्हावा. आपली घरी कोणतरी वाट बघतंय, आपली आई आहे, मुलं आहे, बहीण आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं पावसाळ्यात वाहन चालवताना वेगाची मर्यादा बाळगा. अनेक ठिकाणी नद्यांना नाल्यांना पूर येतात, पुलावरून सुद्धा पाणी वाहत असतं आणि मग आपणाला गडबड करण्यासाठी आपण त्या पुलावरून गाडी पुढं जाण्याचा प्रयत्न करतो. तिथंही आपण सांभाळलं पाहिजे. वेळेला सुद्धा आपण थोडं बचाव केला पाहिजे की जेणेकरून जर आपण त्या पुलावरनं पाणी जास्ती जात असेल आणि आपण गाडी त्याच्यात जबरदस्तीनं घातली आणि काय अनर्थ झाला तर मात्र त्याच्या पुढं मग काय चालत नसतंय आपलं. तर प्रत्येकानं दक्षता घ्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, आपली गाड्या आपल्या वाहनांचे ब्रेक वेळोवेळी तपासून घ्या आणि रात्रीचा प्रवाससुद्धा करताना वेळेचं वेग मर्यादेचं उल्लंघन करू नका. आणि वेळोवेळी रात्रीची सर्वसाधारणपणे 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत माणसाला झोप येते. रात्री जे चालवणारे असतात तर वेळोवेळी आपण गाडी कुठेतरी थांबवून फ्रेश व्हा, चहा वगैरे प्या, डोळ्यावरती पाणी मारा आणि जर झोप आली तर गाडी साईडला लावून दरवाजे बंद करून आराम करा, पण वाहनं सांभाळून चालवा. मानव चुकीमुळं अपघातांची संख्या कमी झाली पाहिजे. आपण म्हणतो की माझं काही नाही, पण वेळ आल्यानंतर काही चालत आपली जरी चुकी नसली तरी एखाद्या वेळी समोरचं वाहन त्याची चुकी होती आणि तो आपणाला हे करतो, मग त्याच्यात अनेक लोक मृत्युमुखी पडतात, जायबंदी होतात आणि मग आपल्या कुटुंबालासुद्धा त्रास होत असतो. तर प्रत्येकानं वाहन चालवताना दक्षता घ्या. व्यसन करूनसुद्धा कोणी वाहन चालवू नका. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.